नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट श्री स्वामी समर्थ यांचा संप्रदाय कोणता होता, त्यांची भाषा कोणती होती, त्यांचं कार्य काय करत होते आणि यांच्याविषयी माहिती देणार आहे. आणि सर्व माहिती ऐकण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघितला पाहिजे आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि असाच सपोर्ट राहू द्या. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आता आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट स्वामी. प्रकटकाल इसवी सन 1856 ते 1878. 22 वर्ष आयुष्यामध्ये हे इसवी सनाच्या 19व्या शतकात होऊन गेलेले महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे खूप काळ वास्तव केलेले श्रीपाद वल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे ते तिसरे पूर्ण अवतार आहेत अशी मान्यता आहे. गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाले. मी नृसिंह भान असून श्रीशैलमजवळील कर्दळी वनातून आलो आहे, हे स्वामींच्या तोंडचे उद्गार आणि ते नृसिंह सरस्वतींचा अवतार असल्याचे सुचवतात. विविध ठिकाणी स्वामी विविध नावांनी वावरले. त्यांचा संप्रदाय कोणता होता? दत्त संप्रदाय. भाषा होती त्यांची मराठी आणि त्यांचं कार्य होतं महाराष्ट्र व कर्नाटकात दत्त संप्रदायाचा प्रसार. प्रसिद्ध वचन होतं त्यांचं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. संबंधित तीर्थक्षेत्रे अक्कलकोट, गाणगापूर. आणि त्यांचं जीवन, स्वामी समर्थ हे विद्यमान आंध्र प्रदेशातल्या श्रीशैलम क्षेत्राजवळील कर्दळी वनातून प्रकट झाले. त्यांनी तेथून आसेतू हिमाचल भ्रमण केले. स्वामी समर्थ प्रकट दिन. इसवी सन 1856च्या सुमारास स्वामी समर्थ अक्कलकोटास आले. मंगळवेढ्याहून पहिल्यांदा जेव्हा ते अक्कलकोट नगरीत प्रवेशले तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरात मुक्काम केला. तो दिवस चैत्र शुद्ध द्वितीया शके 1778 अनल नाम रविवार दिनांक 6/4/1856 हा होतो. आता आपण पाहणार आहोत वासुदेव बळवंत फडके. इसवी सन 1875 सालच्या सुमारास महाराष्ट्रात जेव्हा मोठा दुष्काळ पडला होता तेव्हा क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी आले होते. त्यावेळी त्यांनी फडक्यांना सध्या लढाईची वेळ नाही असा सल्ला दिल्याचे सांगितले होते. महती, सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास और उससे भी बडा श्री स्वामी समर्थ महाराज. तसेच स्वामी महाराजांनी त्यांच्या भक्तांना अभयदान दिले. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे अशा शब्दामध्ये स्वामी समर्थांची महती वर्णन केली जाते. प्रकटनाची पूर्वपीठिका. इसवी सन 1459मध्ये श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी गाणगापुरास निर्गुण पादुका स्थापन केल्या व त्यानंतर यात्रेचे निमित्त साधून ते कर्दळी वनात अदृश्य झाले. ह्या कर्दळी वनात सुमारे 300 वर्ष महाराजांनी कठोर तपश्चर्या केली. ह्या काळात मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ रचले. एके दिवशी उद्धव नावाचा लाकूडतोड्या त्याच कर्दळी वनात लाकडे तोडीत असताना त्याच्या हातून कुऱ्हाड निसटली व ती वारुळावर पडली. उद्धवाचे निमित्त साधून स्वामी महाराजांना पुन्हा भक्ताच्या कल्याणासाठी प्रगट व्हायचे होते. कुऱ्हाड वारुळावर पडताच त्यातून रक्ताची धार उडाली व क्षणातच दिव्य प्रकाश पडून उद्धवासमोर एक आजूबाजूनी तेजस्वी मूर्ती प्रकट झाली. तेच अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज होते. आता पाहणार आहोत आपण दीक्षा. श्री स्वामी समर्थ पंढरपूर, मोहोळ असे भ्रमण करीत सोलापुरास आले. त्यानंतर मंगळवेढे नामक गावात स्वामींनी काही काळ वास्तव केले व तिथल्या भक्तांना विविध स्तरावर मार्गदर्शन केले. भेटेल त्याला आपल्या लीलेने आगळ्यावेगळ्या पद्धतीने दुःखमुक्त करून कार्यरत केले. श्री सद्गुरू रामानंद बीडकर महाराज यांना स्वामींची दीक्षा मिळाली आहे. ते फार मोठे शिष्य होऊन गेले. आता आपण पाहणार आहोत अक्कलकोट प्रवेश. इसवी सन 1856मध्ये स्वामी महाराजांनी अक्कलकोटमध्ये प्रवेश केला व तिथल्या 22 वर्षाच्या वास्तव्यात अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र झाले. येथे त्यांनी जगातील अनेक मान्यवरांना मार्गदर्शन केले. आता आपण पाहणार आहोत त्यांचा अवतार कार्यसमाप्ती. स्वामींनी अनेकांना कामाला लावून इसवी सन 1878मध्ये त्यांचा एक आविष्कार संपविला असे नाटक केले. स्वामी महाराजांचे अवतार कार्य आजही सुरू आहे. स्वामींनी अवतार कार्य संपवलेले नाही. स्वामी समर्थ महाराज आज देखील भक्तांच्या पाठीशी सतत राहून त्यांना मार्गदर्शन करून कार्यरत करीत आहेत व अनंत काळापर्यंत करीत राहतील. आजही श्री स्वामी समर्थ महाराज जो जो भेटेल त्यांचा उद्धार अनेक मार्गातून करत आहेत. बोला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती पण क्लिक करा. धन्यवाद.